Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
दुर्दैवी घटना, शहापुरात चौथ्या मजल्यावरून पडून चौदा वर्षीय मुलीचा मृत्यू. प्रज्ञा विलास पडवळ असं मुलीचं नाव. शहापूर शहरातील गोनेनगरमधील शेवंती पार्क इमारतीत राहणाऱ्या प्रज्ञा विलास पडवळ, वयवर्ष चौदा, या इयत्ता नववीत शिकणाऱ्या मुलीचा इमारतीच्या टेरेसवरून पडून दुर्दैवी मृत्यू झाला. मिळालेल्या माहितीनुसार बुधवारी रात्रीच्या सुमारास टेरेसवर इतर मुलींच्या सोबत खेळत असणाऱ्या प्रज्ञाचा तोल जाऊन ती चौथ्या मजल्यावरून पडल्यानं जखमी अवस्थेत तिला उपचारासाठी पुढे रुग्णालयात हलवण्यात आलं. मात्र डोक्याला जबर मार लागल्यामुळे उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. या दुर्दैवी घटनेमुळे शेवंती पार्क इमारत, पडवळपाडा गावासह शहापूर तालुक्यात हळहळ व्यक्त होतीये. Breaking news Marathi, Shahapur.